हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर सकाळी सकाळीच आज निघालेलो आहे गावाकडे. तर गावाकडे जाण्याचं कारणही तसं खासच आहे, कारण आज आहे bailpola. आणि bailpola हा खास बैलपोळ्याची जी मजा आहे ना ती गावाकडेच येते, कारण तिथे ओरिजिनल बैलांची आपण पूजा करतो. आणि आता गावाकडे पोहोचलेलो आहे. बघू शकता किती निसर्गरम्य आणि किती छान फ्रेश असं गावाकडचं वातावरण असतं ना. तर आता इथे आमचे संदीप म्हणजे माझे दीर बैल धुवायचं काम चालू आहे त्यांचं, कारण पोळ्याच्या दिवशी ना बैलांना छान धुतलं जातं आणि त्यांना छान सजवलं जातं, त्यांना नवीन वस्त्र देखील घातले जातात. आणि आता आम्ही तिघे निघालेलो आहे शेतात चक्कर मारण्यासाठी. तर ही आहे आमची मनीषा म्हणजे माझी छोटी जाऊबाई. तर ती ब्लॉगमध्ये यायला थोडंसं लाजत होती, तर मग त्यामुळेच आम्ही सगळे हसत होतो. तर इथे आमचं कढीपत्त्याचं झाड तुम्ही बघू शकता, अतिशय हिरवगार असं झालेलं आहे. आणि हे आहे कापसाचं शेत आणि याच्यामध्येच ना आम्ही मूग देखील लावलेले आहेत. तर सध्या मूग तोडणीचं पण काम चालू आहे. बघा ना किती म्हणजे अवघड असतं या कापसाच्या शेतामध्ये मूग तोडायचे आहेत, म्हणजे बसून बसून हे ज्या वाळलेल्या शेंगा आहेत ना ते एक एक करून तोडायचे आहे. आईचं आणि त्यांचं ते काम चालू होतं. आणि डाळिंबाला पण आम्ही एक चक्कर मारून आलो. आमचे डाळिंब देखील आता खूप मस्त झालेले आहेत. 1 ते 2 महिन्यामध्ये आता हे तोडायला येतील. सध्या अजून थोडेसे कच्चे आहेत, पण 1-2 मला पिकलेले सापडले तर ते आम्ही मुलांना खाण्यासाठी तोडलेले होते. तर गावाकडे मग जास्त येणं होत नाही, त्यामुळे मग आलं की मग सगळीकडे एक चक्कर मारून यायची शेतामध्ये, तर खूप भारी वाटतं आणि खूप छान आजचं वातावरण होतं. पाऊस देखील नव्हता आणि चिकचिक देखील नव्हती, तर मस्त वाटत होतं, फ्रेश एकदम. चला आता शेतातील चक्कर तर मारून झाली आणि आज आम्हाला बनवायचा आहे पुरणाचा स्वयंपाक. म्हणजे पोळ्याच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो बैलांना. आणि तर त्यासाठी मनीषाने इथे मस्त असा हिरवागार कढीपत्ता तोडून घेतला. आणि हे आहे आमचं गावाकडचं घर, घरासमोरील वातावरण आणि खूप मस्त वाटतं, खूप मोकळं आहे आणि इथे राहायला तर खरंच खूप भारी वाटतं. आम्ही लग्नाच्या वेळेस 2-3 दिवस इथे होतो, ज्यावेळेस मनीषाचं लग्न होतं आता 2-3 महिन्यापूर्वी, तेव्हा तर खरंच खूप मस्त वाटतं गावाकडे, अतिशय करमतं. पण जास्त येणं होत नाही, सुट्टी वगैरे असेल तर आम्ही नक्कीच येतो. तर आता आम्हाला घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा आहे आणि काकूचं आणि आईंचं चालू आहे मुगाच्या शेंगा तोडायचं काम. आणि बाहेर आम्ही जे वाळलेल्या शेंगा आहेत ना त्या देखील वाळू घातलेल्या आहे. आणि आता इथे शरीव बेबीला आम्हाला झोपी घालायचं आहे, त्यासाठी आमचं चालू आहे जुगाड. तर बाज होती बाहेर टाकलेली, तर त्याला मस्त साडीचा झोका बांधून घेतला.
आणि तिला झोपवलं, त्यानंतर लगेच मध्ये आलो आणि आता स्वयंपाकाला लागतोय. भज्यासाठी मी ते कांदा कापते, कारण मग शरीरची पण छान झोप होईल. मस्त हवा पण बाहेर सुटलेली होती आणि बैल येतील तोपर्यंत मग तिची झोप वगैरे झालेली असली की ती देखील मग bailpola छान असा एन्जॉय करेल, म्हणून तिला झोपवलं. आणि आता इथे लगेचच चालू झालेली आहे आमची स्वयंपाकाची तयारी. तर मस्त भजे, पापड, कढी, आमटी हे सगळं आम्हाला बनवायचं आहे आणि तिघींनी मिळून पटापट स्वयंपाक आम्ही आता बनवून घेतो. तर मनीषा लसूण सोलून देत होती आणि तिकडे अर्चनाताईचं पण चालू होतं काही. आणि एकदा सगळ्यांसाठी आम्ही चहा बनवला, सगळ्यांनी चहा घेतला आणि मग कामाला थोडीशी एनर्जी येते आणि मी आमटी बनवते. चला तर मग हा व्लॉग तुम्ही असाच पुढे एन्जॉय करा. चला आता 5 वाजता बैल घरी येणार आहेत. म्हणजे बैलांना ना गावातल्या वेशीमध्ये नेलं जातं, तिथे बैलांची आरती वगैरे केली जाते आणि त्यानंतर मग ते त्यांना घरी आणलं जातं. तर सध्या आमच्या बैलांचा आराम चालू आहे आणि त्यांना थोडंसं सजवलेलं आहे आणि अजून थोडं सजवायचं बाकी आहे. तर मग संदीप भैया त्यांना सजवतील आणि घेऊन जातील बैलांना. आणि अभय देखील आज त्यांच्यासोबत जाणार आहे, कारण त्याला पण बघायचं आहे काय काय करतात बैलांचं. तर मी इथे आता झाडून वगैरे घेते, सडा रांगोळी वगैरे करून घेते, कारण जोपर्यंत बैल येतील तोपर्यंत हे आपलं सगळं आवरलेलं पाहिजे बैलांच्या स्वागतासाठी. तर गावाकडे खरंच ना खूपच मस्त मोकळं वातावरण असतं ना, तर एवढं भारी वाटतं ना इथे की म्हणजे असं निघावंसंच वाटत नाही इथून. आणि आपल्या आता शहरांमध्ये सगळीकडे नुसती गजबज झालेली आहे, सगळीकडे अंगण देखील राहिलेलं नाही आहे. आणि गावाकडे राहण्याचा एवढा जास्त फायदा आहे की मोकळी हवा, मोकळं अंगण, सगळं काही आपल्याला इथे भेटतं. तर सडा टाकून घेते.
चला आता स्वयंपाक तर आमचा बनवून तयार आहे आणि बैलांचे जे नैवेद्य आहे ना ते देखील बनवून तयार आहे. तर यातले काही नैवेद्य हे गावामध्ये देखील नेले जातात. तर गावातल्या देखील मारुतीच्या मंदिराजवळ वगैरे नैवेद्य ठेवले जाते. आणि आता संदीप आणि अभय घेऊन चाललेले आहेत बैलांना आणि तिथे त्यांची आरती वगैरे करून आणि बैलांचा मान सन्मान करून मग त्यांना घरी आणलं जातं आणि त्यानंतर घरी त्यांची पूजा वगैरे केली जाते. आणि यामध्ये ना खरंच एक म्हणजे गोष्ट आहे की यामध्ये बैल रुसतात देखील. जर बैल रुसला ना तर कितीही तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे जर केला ना तरी देखील ते खात नाहीत. तर त्यामुळे त्यांची आज इति म्हणजे अतिशय काळजीपूर्वक सेवा करावी लागते, तेव्हा ते रुसत नाही आणि व्यवस्थित त्यांच्यासाठी जो नैवेद्य वगैरे आपण बनवलेला आहे ते खातात. तर आता हे गावामधील प्रोसेस आहे. तर मी अभयला म्हटलं होतं थोडंसं तिथे शूट कर, कारण मग बऱ्याच जणांना बघण्याची उत्सुकता असते की कसं असतं गावाकडचा bailpola. तर त्यांनी गावामध्ये बैल घेऊन गेलेले आहेत आणि आता तिथे त्यांचं आरती वगैरे पूजा वगैरे होईल.
चला आता आमचे बैल आलेले आहेत घरी आणि आम्ही त्यांच्या स्वागतासाठी अतिशय सज्ज आहोत. तर आज आमच्या लेकरांनी सगळ्यांनीच बैल पकडून बघितले, पण बैल अतिशय आज शांत होते, अजिबात ते म्हणजे उधळले वगैरे नाही, काही नाही आणि व्यवस्थित शांततेत राहिले. आणि पूजा देखील आमच्या बैलांनी खूप छान अशी करू दिली. तर बैलांच्या पायावर सगळ्यात अगोदर पाणी टाकलं जातं, त्यानंतर आपण त्यांना ओवाळलं जातं. जसं आपण औक्षण करतो तर तसं बैलांचं देखील केलं जातं. आणि इकडचा बैल ना थोडासा म्हणजे नाराज होता, काही माहीत नाही का, पण त्यांनी जो नैवेद्य वगैरे केलेला होता ते सगळं त्यांनी खाल्लं व्यवस्थित आणि सगळे आता पूजेसाठी इथे तयार आहेत. तर बैलाची पूजा आपण का करतो खरं तर? तर श्रावण महिन्यातील हा खास सण शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो, कारण हजारो वर्षापासून शेतीत मदत करणाऱ्या या बैलांना आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलांचा सण साजरा केला जातो. खरंच किती ते आपल्याला मदत करत असतात, त्यांना त्याचा कुठलाही मोबदला भेटत नाही, पण फक्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी हे बैल राब राब राबत असतात आणि वर्षभर ते अतिशय कष्टाने सगळं काही करत असतात. पण आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा फक्त एकच दिवस त्यांचा ठेवलेला असतो. तर त्या दिवशी त्यांचा आपण मनापासून मान सन्मान करायला पाहिजे, मनापासून त्यांची पूजापाती, त्यांना जे काही आवडतं गोडाधोडाचा नैवेद्य ते सगळं करायलाच पाहिजे. आणि बैल या दिवशी अतिशय खुशच पाहिजे, अजिबात ते कुठल्याही प्रकारे नाराज वगैरे झालेले नाही पाहिजे, तेवढी काळजी आपण नक्कीच घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने bailpola आम्ही गावाकडे साजरा केला, खूप छान वाटलं. आणि मातीच्या बैलाची पूजा करण्यापेक्षा हे रिअल बैलांची पूजा करून आणि त्यांना सगळं मुलांना आम्हाला हे दाखवायचं होतं, कारण आता हे संपुष्टात येणार आहे. इथून पुढे बैल देखील कमी झालेले आहेत. आमचंच बघा, आम्ही आता ट्रॅक्टर घेतलेला आहे, तर बैलांचं काम आमच्या घरीच खूप कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे, पण तरी देखील आम्हाला एक सवय झालेली आहे बैलांची, म्हणून आम्ही ते बैल ठेवलेले आहेत. तर मस्त वाटतं. आणि इथून पुढे तर पोळ्याला बैल देखील बघायला भेटणार नाही काही दिवसांनी. आणि इथल्या आपली ही जी पिढी आहे या मुलांना तर काय असतं bailpola वगैरे हे देखील इथून पुढे कळायला पण अवघड होऊन जाईल. म्हणूनच मग हे जे छोटे मोठे सण आहेत ना, हे मुलांना आपण नक्कीच दाखवायला पाहिजे. म्हणून खास आम्ही आज वेळ काढून मुलांसाठी गावाकडे आलो होतो. आणि दरवर्षी तर आम्ही येतोच, पण आता मुलांना कळायला लागले तर त्यांना पण खूप भारी वाटलं. आणि मस्त झाला आमचा bailpola, अतिशय सुंदर झाला. आता आम्ही सगळे जेवण वगैरे करतील आणि त्यानंतर मग आम्ही घरी देखील जाणार आहोत आजच, कारण उद्या मुलांची स्कूल आहे. तर पण छान वाटलं दिवसभर. आता पूजा वगैरे झाली, बैलांना नैवेद्य वगैरे सगळे एक एक करून चारत आहेत आणि त्यानंतर मग बैल त्यांच्या त्यांच्या जागेवर पुन्हा उद्यापासून त्यांच्या त्यांच्या कामाला सुरुवात करतील. चला तर मग असा होता आमचा बैलपोळ्याचा ब्लॉग. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर देखील करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आणि कमेंट करायला विसरू नका, माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतात का, आवडत असतील कुठला पार्ट तुम्हाला आवडला आणि कशा प्रकारचे व्हिडिओ बनवावे हे देखील मैत्रिणींनो कमेंट करा. चला तर मग भेटूया परत एकदा. बाय.